नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मागील काही महिन्यापासून आपण पत्रिकेतील विविध दोष व त्यावर उपाय याविषयी माहिती बघतोय. दोष कसे निर्माण होतात, का होतात, त्याची कारणं काय, त्याचे परिणाम काय, त्याची फळं काय मिळतात किंवा ह्या दोषावर उपाय काय, हे अशा आपण एक शृंखला सुरू केलेली आहे. आत्ता पण आपण पितृदोष, सर्पदोष, वास्तुदोष या तीन दोषाविषयी माहिती पाहिली. आज मी तुम्हाला ह्याच राहू केतूमुळे होणारा अजून एक मोठा दोष पत्रिकेतला, तो म्हणजे कोणता, तर तो म्हणजे चांडाळ योग. या चांडाळ योगाविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. कुंडलीमध्ये ज्यावेळी गुरुग्रहाबरोबर राहू किंवा केतू यांची युती होते किंवा राहू केतूची गुरुवर दृष्टी पडते तेव्हा कुंडलीमध्ये गुरु राहू किंवा गुरुकेतू चांडाळ योगाची निर्मिती होते. कुणाच्याही कुंडलीमध्ये कुठल्याही स्थानामध्ये गुरु राहू एकत्र असतील किंवा गुरु केतू एकत्र असतील किंवा राहूची दृष्टी जर गुरुवर पडली तरी चांडाळ योग निर्माण होतो. लक्षात घ्या. बऱ्याच लोकांच्या, बऱ्याच जातकांच्या पत्रिकेमध्ये हा योग असतो. त्या जातकाने हा व्हिडिओ नक्की अवश्य पहा, संपूर्ण पहा, तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. चांडाळ योगामध्ये राहूची भूमिका फार महत्त्वाची असून केतूची भूमिका नगण्य आहे. त्यामुळे गुरु राहू चांडाळ योग हा जास्त त्रासदायक असतो गुरु केतू चांडाळ योगापेक्षा. त्यामुळे आपण जे काय पाहणार आहे माहिती ती गुरु राहू चांडाळ योगाची जास्त पाहणार आहे. गुरुग्रहाला राहू हा सर्व प्रकारे ग्रासतो तेव्हा गुरु कुंडलीमध्ये हतबल होतो व हा गुरु आपल्या कारकत्वातील फळे पूर्णपणे देण्यामध्ये असमर्थ होतो. राहूचा एक नियम आपल्याला माहीतच आहे की राहू हा ग्रह ज्या ग्रहाबरोबर असेल पत्रिकेमध्ये तेव्हा तो त्या ग्रहाच्या कारकत्वामध्ये न्यूनत्व आणतो किंवा त्या ग्रहाच्या कारकत्वात अडचणी अडथळा निर्माण करतो. म्हणजे राहू कोणत्याही ग्रहावर बसला की तो त्या ग्रहाचं कारकत्व पूर्ण त्याला मिळवून देत नाही किंवा त्या ग्रहाला आपलं काम करून देत नाही किंवा विरोधी काम करायला भाग पडतो. हे राहूचं काम आहे का तर राहू हा क्रूर आणि पाप ग्रह आहे, त्यामुळे त्याचं ते कामच आहे. या नियमाप्रमाणे जर विचार केला तर राहू जर आपल्याबरोबरच्या ग्रहाला त्रास देत असेल तर ज्यावेळी गुरु राहू चांडाळ योगामध्ये गुरुबरोबर राहू असेल तेव्हा राहू हा गुरुच्या कारकत्वातल्या गोष्टीचा नाश करणार हे सरळ सरळ आहे. या नियमाप्रमाणे गुरु राहू चांडाळ योग हा पत्रिकेतील हा एक प्रथम दर्जाचा अशुभ योग होतो व त्याची अशुभ फळे जातकाला भोगावी लागतात. म्हणूनच आज आपण या अशुभ योगाविषयी माहिती बघणार आहोत. हा योग समजण्यासाठी आपणास गुरु आणि राहू या दोन ग्रहाविषयी थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे. गुरु आणि राहू ग्रह जर समजले तर ह्या दोघांमुळे होणारा योग काय करेल हे लगेच कळेल. आपल्याला माहीतच आहे की गुरु हा पवित्र शुभग्रह असून तो देवांचा गुरु आहे. तसे गुरु हा ब्राह्मण वर्णाचा सत्वगुणी, मृदू स्वभावी, आकाश तत्वाचा असा ग्रह असून तो संतती, शिक्षण, विद्या, ज्ञान, बुद्धिमत्ता, शिष्यवृत्ती, नावलौकिक, प्रसिद्धी, पद, पैसा, सत्ता, अधिकार या सगळ्याचा कारक गुरु आहे. गुरु हा व्यक्तीमधील सद्गुण, सद्विचार, सदाचार, विनम्रता, शालीनता, नीतिमत्ता, व्यक्तीची अभ्यासवृत्ती, धार्मिकता, न्यायीपणा, दयाळूपणा, क्षमाशीलता इत्यादीचा कारक व्यक्तीमधला कोण आहे तर गुरु आहे. सर्वात मुख्य म्हणजे व्यक्तीला होणारी संतती व तसेच संततीपासून मिळणारं व्यक्तीला सौख्य हे गुरुवर अवलंबून असतं, लक्षात घ्या. थोडक्यात गुरु हा कालपुरुषाचं सुख आणि ज्ञान आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणजे गुरु ही शुभग्रह आहे, गुरु हा शिक्षणाचा ज्ञानाचा कारक आहे, संततीचा कारक आहे. तुम्हाला बुद्धिमत्ता, ज्ञान, शिक्षण, कला आणि त्याचबरोबर तुम्हाला जर संतती सुख पाहायचं असेल तर गुरुचं पाठबळ किंवा गुरुची स्थिती पत्रिकेत चांगली लागते. यावर आपण जर राहूचा विचार केला तर राहू हा एक पीडाकारक, क्रूर दृष्टी असलेला शूद्रवर्णीय म्हणजे मातंग चांडाळ वर्णाचा अत्यंत तीक्ष्ण आणि दुष्कर्मी वृत्तीचा असा अतिपापग्रह आहे. हा पापकर्मी, पाप वासनेचा, नीच स्वभावी, भांडखोर, व्याधिग्रस्त, उग्र चेहऱ्याचा, नेहमी दुसऱ्याची निंदा करणारा, वाईट करणारा असा ग्रह आहे. राहू हा विषारी प्राणी, भूत प्रेत पिशाच, अंधकार, मोहिनी विद्या, तंत्रमंत्रविद्या, जुगार, अनाकलनीय रोग, गूढ रोग, वेड, अंधत्व, पंगुत्व या सर्व अशुभ गोष्टीचा कारक राहू आहे. त्याचबरोबर राहू हा पर जातीचा किंवा हलक्या जातीचा कारक असणारा ग्रह आहे. राहू म्हणजे पत्रिकेतील एक शाप आहे. आपण आत्ता पाठीमागचे तीन दोष पाहिलेत, पितृदोष असेल, सर्पदोष असेल, वास्तुदोष असेल, हे सगळे दोष राहूमुळे होतात. थोडक्यात राहूमुळं पत्रिकेमध्ये पितृदोष, सर्पदोष, वास्तुदोष, कालसर्पदोष, चांडाळ योग अशा अनेक नानाविध अशुभ योगांची निर्मिती करण्याचं सामर्थ्य या राहूमध्ये आहे. असा राहू पीडाकारक, कष्टदायी, अशुभ आणि पापग्रह आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा विचार केला तर मला गुरु कळला, राहू कळला, म्हणजे गुरुचं कारकत्व बरोबर राहूच्या उलट आहे. मग अशावेळी दोन्ही ग्रह जर एकमेकाचे सम असले तर ह्या दोघांची एकत्र युती असणं फारशी चांगली नाही. थोडक्यात राहू हा गुरुग्रहाच्या विरोधी गुणधर्माचा ग्रह आहे हे लक्षात येतं आपल्याला. गुरु हा ब्राह्मण वर्णीय तर राहू हा चांडाळ वर्णाचा आहे. गुरु शुभानी सात्विक ग्रह, धार्मिक, सदाचारी, सद्गुणी, शांत ग्रह आहे. याउलट राहू हा अशुभ, दुर्गुणी, तामशी, क्रूरकर्मी असा ग्रह आहे. जरी गुरु आणि राहू एकमेकाचे समग्रह असले तर ही युती अशुभ राशीत किंवा अशुभ स्थानी किंवा पाप ग्रहांच्या अशुभ योगात जर झाली तर ही अतिशय अशुभ फलदायी असते. चांडाळ योग पत्रिकेमध्ये असणं केव्हाही वाईट, कारण चांडाळ योगाने गुरुचे शुभकारत्व नष्ट होते. गुरु हा सात्विक ग्रह आहे, राहूच्या सहयोगामुळे तो ग्रासला जातो, त्याची चांगली फळे जातकाला मिळत नाहीत. थोडक्यात या योगात व्यक्तीला आपल्याला या योगात गुरु हतबळ होतो, गुरुचं चांगली फळं तुम्हाला मिळणार नाहीत. राहूचं काम काय, तर राहूचं काम आकुंचन करण्याचं आहे. त्यामुळं गुरु राहू चांडाळ योगामध्ये चांगल्या गोष्टीचं राहू आकुंचनच करणार आहे. थोडक्यात या योगात राहू हा गुरुवर मात करतो, त्यामुळे कुंडलीचा दर्जा ढासळतो का बिघडतो.
ब्राह्मण आणि मातंग किंवा ब्राह्मण आणि चांडाळ या वर्णातील लोकांचं वागणं, वर्तन, सवयी, कुलाचार, रीतिरिवाज पूर्णपणे भिन्न आहेत. तसे राहू हा चौर्यकर्मी, वाईट चालीरीती असणारा दुर्गुणी असा ग्रह आहे. त्यामुळे जेव्हा एखादी व्यक्ती गतजन्मी ब्राह्मण असून आपले कुलाचार विसरून चांडाळ किंवा मातंग योनीतील वर्तन करतो किंवा कृत्य करतो तेव्हा तो या जन्मी आपल्या कुंडलीमध्ये चांडाळ नामक निम्नस्तरीय योग घेऊन जन्माला येतो. म्हणतात ना, गुरु राहू चांडाळ योग पत्रिकेत आमच्या का आला, आमच्याच पत्रिकेत का, त्याचं कारण हे लक्षात घ्या. थोडक्यात मागील जन्मात व्यक्तीने समाजविरोधी अनेक पापक्रम केले असल्यास व्यक्ती ह्या जन्मात पत्रिकेमध्ये चांडाळ योग घेऊन जन्माला येते, लक्षात घ्या. यासाठी आता आपण या अशुभ योगाची जातकाला आता काय फळे मिळतात, आता हा योग कसा होतो, कुणामुळे होतो, हा योग का होतो आणि ह्या योगा गुरु आणि राहूचे कारकत्व पाहिली. आता सगळ्यात मुख्य हा योग असेल तर काय परिणाम जातकाला भोगायला लागतील त्याच्यावर मी प्रकाश टाकणार आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे ह्या योगामध्ये गुरुचं कारकत्व राहूमुळे बिघडणार आहे. त्यामुळे संतती, शिक्षण, ज्ञान, नावलौकिक, बुद्धिमत्ता या सगळ्या बाबतीमध्ये काहीतरी प्रतिकूल फळे तुम्हाला जातकाला मिळणार आहेत. ती फळे कुठली असेल मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. पहिलं लक्षात घ्या की या गुरु राहू चांडाळ योगामध्ये संतती सुखामध्ये काहीतरी न्यूनता तुम्हाला नक्की येते. कशा प्रकारे, तर एकतर संतती विलंबाने होणं किंवा संतती अजिबात न होणं, संतती झाली तर फक्त कन्या संतती होणं, पुत्र संततीचा अभाव राहणं, तसेच संतती व्यंगात्मक होणं, गर्भपात होणं, संतती न टिकणं, संतती अपंग जन्माला येणं इत्यादी संभवतं. हे लक्षात घ्या. संततीच्या बाबतीत हा योग अतिशय खराब आहे. कधीकधी तुम्हाला संततीला वेड लागणं, संतती आपल्यापासून दूर जाणं किंवा संतती अल्पायुषी राहणं, दत्तक राहणं, दत्तक घ्यायला लागणं अशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. ज्या लोकांना संतती झाली नाही त्यांना या योगामध्ये दत्तक संतती घेण्याचे योग येतात. थोडक्यात हा योग पितृदोष व सर्पदोष निर्माण करत असल्याने संतती सुखासाठी प्रतिकूल ठरतो. या योगामुळे कधीकधी कुलक्षय किंवा वंशविच्छेद तुम्हाला झालेला पाहायला मिळतो. म्हणजे हा गुरुचांडाळ योग हा संततीसाठी अतिशय त्रासदायक आहे, लक्षात घ्या. संतती सुखासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी दोन्हीसाठी लक्षात घ्या. त्यानंतर गुरुचांडाळ योगामध्ये शिक्षणामध्ये अडचणी अडथळे येणं, मनापासून अभ्यास न करणं किंवा ऐनवेळी परीक्षेमध्ये विसरायला होणं किंवा शिक्षण अतिशय कमी होणं, अर्धवट शिक्षण होणं इत्यादी गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. विशेषतः मकर राशीतील गुरु राहू युती जर 5 आणि 11 स्थानामध्ये असेल किंवा पंचमेश गुरु जर राहूने युक्त असेल आणि तो जर 4 8 12मध्ये असेल तर मात्र हे तुम्हाला प्रकर्षाने पाहायला मिळणार आहे. म्हणजे हा योग शिक्षण, बुद्धिमत्ता यासाठी पण फारसा चांगला नाही. मुख्य म्हणजे या योगामध्ये व्यक्ती दुर्गुणी, व्यसनी, तामशी, धूर्त, दुर्वर्तनी राहते. त्यामुळे ह्या लोकांना बदनामी, मानहानी, दंड, शिक्षा होणं संभवतं. विशेषतः 6-8-12मध्ये ही जर युती झाली तर तुम्हाला हे परिणाम पाहायला मिळतील.
या योगात जन्मलेल्या जातक उच्च कुलामध्ये जन्म घेऊन सुद्धा नीच काम करतो, हे सगळ्यात मेन लक्षात घ्या. ग्रंथकर्त्यांनी नमूद केलं असं की हा गुरुचांडाळ योगामध्ये एखाद्या जातकाचा जन्म झाला तर जन्म त्याचा उच्च कुळामध्ये होतो, मात्र तो नीच कामं करायला सुरुवात करतो, हे लक्षात घ्या. काहींचा जन्म चांगल्या कुटुंबात होतो, मात्र जन्म घेतात यांना जीवावरचं एखादं संकट येतं असंही पाहायला मिळतं. या योगात काहींना पोलिओ किंवा पायाचे आजार होण्याची शक्यता राहते. राहूमुळे गुरु दूषित होत असल्याने या गुरुचांडूळ योगामध्ये व्यक्ती पोकळ घमेंडी, आपली स्तुती करणारी, इतरांना तुच्छ मानणारी, व्यभिचारी, लोभी, वडिलोपार्जित इस्टेट घालवणारी, ढोंगी, लाचार, हंजीहंजी करणारी अशी राहते. म्हणजे व्यक्तीचे स्वभावामध्ये बदल होतो, व्यक्ती दुर्गुणी राहते, लक्षात घ्या. विशेषतः गुरुचांडाळ युती जर 12.5 स्थानामध्ये मकर, मेष, वृषभ, कन्या, तूळ या राशीमध्ये झाली तर व्यक्ती दुर्गुणी, दुर्वर्तनी पाहायला मिळते. म्हणजे तुम्हाला संतती, शिक्षण, स्वभाव, वागणं या सगळ्या बाबतीत तुम्हाला ही गुरु राहू चांडाळ योग हा तुम्हाला त्रासदायक असणार आहे. आता आपण गुरु राहू चांडाळ योगाची अशुभ फळे कमी करण्यासाठी किंवा मिळू नयेत किंवा हा त्रास कमी होण्यासाठी काय उपाय नाहीत का असे जातक विचारतील तेव्हा त्या गुरु राहू चांडाळ योगावर काय उपाय द्यायचे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. उपायाकडे पण लक्ष द्या आणि उपाय जेवढे जमतील तेवढे करा. पहिला उपाय लक्षात घ्या की गुरु राहू किंवा गुरुकेतू चांडाळ योगाची किंवा या अशुभ युतीची तज्ज्ञ पुरोहिताकडून शांती करून घ्या. या योगामध्ये तुम्ही गुरु राहू किंवा गुरुकेतूचा योग असेल तर ह्या ग्रहांची आपण शांती करू शकतो आणि खूप चांगला फरक पडतो. त्याला चांडाळ योगाची शांती म्हणतात. त्यानंतर त्र्यंबकेश्वर नाशिक येथे जाऊन श्रद्धेने जाणकार पुरोहिताकडून नारायण नागबली त्रिपिंडी हा विधी करून घ्यावा. याने सर्पदोष, पितृदोष किंवा संततीदोष नाहीसा होतो. त्यानंतर गुरुचरित्र अध्याय 39वा अध्याय याचं नित्य वाचन केल्यास या दोषाची तीव्रता कमी होते आणि व्यक्तीला संतती सुख मिळतं. लक्षात घ्या, गुरुचरित्र अध्याय 39वा रोज घरामध्ये वाचायचा, नित्य वाचन करा, नक्कीच फरक पडेल. नंतर षष्ठ देवीचे स्तोत्र नित्य वाचावं, हे पण संतती प्राप्तीसाठी उत्तम आहे. नंतर औदुंबर वृक्षाची रोज पूजा करा. ह्या ज्यांच्या पद्धतीचा हा योग आहे त्यांनी औदुंबर वृक्षाची पूजा करावी. त्यानंतर श्री दत्त क्षेत्र गाणगापूर येथे जाऊन दत्तगुरूचे दर 3 महिन्यातून दर्शन घ्यावं, हे आपण उपाय खूप लाभदायक आहे. त्यानंतर दत्तात्रय स्तोत्राचं नित्य पठण करा. नंतर ग्रंथोक्त गुरुमंत्राचा रोज एक माळ जप करा. का तर गुरु राहू चांडाळ योगामध्ये राहूमुळं गुरुची ताकद कमी झाली, गुरुचं बळ वाढवण्यासाठी तुम्हाला गुरुमंत्राचा जप करावा लागेल. त्यानंतर नवनाग स्तोत्राचं रोज पठण करा, विशेषतः रोज रात्री 9 वेळा हे स्तोत्र म्हणा, नक्कीच फायदा पडेल. सगळ्यात मुख्य म्हणजे व्यक्तीनं आपलं आचरण शुद्ध आणि चांगलं ठेवावं. व्यक्तीने धार्मिक आध्यात्मिक मार्गाने जाऊन सदाचारी राहावं. वाईट संगत, व्यसन, स्त्री संघ यापासून लांब राहावं. म्हणजे या युतीचे किंवा या योगाचे बरेच अशुभ परिणाम तुला मिळणार नाहीत. म्हणजे जरी पत्रिकेत गुरु राहू चांडाळ योग असला, आपण जर मात्र संस्कारक्षम आयुष्य जगलो किंवा निर्व्यसनी राहिलो किंवा संगत चांगली ठेवली आणि आपण सदाचारी राहायचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम बघायला मिळतील. जमतील तेवढे यथाशक्ती यातले उपाय करा, नक्कीच गुरु राहू चांडाळ योगाची तीव्रता कमी होईल आणि तुम्हाला काय ना काहीतरी संतती बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत आपल्या मुलांच्या पत्रिकेत हा योग असेल तर काहीतरी चांगली गोष्ट किंवा चांगली बाब बघायला मिळेल. मला वाटते हा योग किंवा हा पत्रिकेतील हा मोठा दोष किंवा हा योग तुम्हाला समजला असेल. हा कसा होतो, का होतो, झाल्यानंतर काय परिणाम जातकाला भोगायला लागतात आणि ह्याच्यावर उपाय काय हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल. एक निवेदन करतो, आपला जर चॅनलवरील कार्यक्रम किंवा विषय आवडत असतील आणि ज्यांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. अजून एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करायचा प्रयत्न करेन. असंच आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तो म्हणजे कालसर्पदोष. हा पत्रिकेतला सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य दोष आहे. तोही कालसर्पदोष राहू केतूमुळे होतो. त्याही योगावरती, ह्या दोषावरती मी प्रकाश टाकणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहावा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.